ठीक आहे, मांडतो. एक मिनिट, मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा, ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे. हो ना, म्हणून हक्काने सांगा.
म्हणून सांगतो. चला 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 चला. तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझं झाल्यावर बोलतो मी, बरोबर मी बोलतो ना त्यांच्याशी तुझ्या घरी.
सध्या महाराष्ट्रामध्ये मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटत आहे, कारण की प्रत्येक नेते हे विविध भागामध्ये जात असताना अचानक स्टेजवर मात्र मराठा आंदोलकांची एंट्री होत आहे. असाच एक प्रकार घडला आहे वसमतमध्ये. ते म्हणजे आधी अजितदादा पवारांचं भाषण सुरू होतानाच मात्र मराठा आंदोलकांनी स्टेजवर एंट्री केली. नेमकं समोर काय घडलं आणि त्यावर अजितदादा काय म्हणाले तेही तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.